मी सौ रुख्मिणी ननवरे, सविता रमेश फिरोदिया प्रशालेची माजी मुख्याध्यापिका, महिला बचत गटाची अध्यक्षा, महिला भजनी मंडळाची अध्यक्षा. शब्दगंध. शब्दगंध खरोखरच तळागाळातील महिलांच्या विचारांना, शब्दांना बहुआयाम देणारा असा हा शब्दगंध. मी आज या ठिकाणी एक कविता सादर करत आहे. नारी जीवना आला आकार, घेऊन शाळा शिक्षण, म्हणून सांगते तुला ग बाई अ आई गिरव, म्हणून सांगते तुला ग बाई अ आई गिरव. होऊन गेली माता सावित्रा, सोसला ग किती छळ. होऊन गेली माता सावित्रा, सोसला ग किती छळ. शेण माती चिखल दगड फेकले ग अंगावर, शेण माती चिखल दगड फेकले ग अंगावर, म्हणून सांगते तुला ग बाई अ आई गिरव, म्हणून सांगते तुला ग बाई अ आई गिरव. सनातनांना नव्हतं खपत, बायांनी ग शिकलेलं. सनातनांना नव्हतं खपत, बायांनी ग शिकलेलं. चूल मूल आन कबाड कष्ट ठेवलं ग तुला जखडून, चूल मूल काबाड कष्ट ठेवलं ग तुला जखडून, म्हणून सांगते तुला ग बाई अ आई गिरव, म्हणून सांगते तुला ग बाई अ आई गिरव. अनिष्ट रूढी आणि परंपरा, अनिष्ट रूढी आणि परंपरा याचाच होता बोलबाला. अनिष्ट रूढी आणि परंपरा ह्याचाच होता बोलबाला. शिक्षणानं होईल बदल म्हणून झटली सावित्रा, शिक्षणानं होईल बदल म्हणून झटली सावित्रा, म्हणून सांगते तुला ग बाई अ आई गिरव, म्हणून सांगते तुला ग बाई अ आई गिरव. नाही खचली नाही घाबरली, नाही खचली नाही घाबरली, ती तर ज्योतिबाची मशाल. नाही खचली नाही घाबरली, ती तर ज्योतिबाची मशाल. सनातन्यांच्या तोंडावर दिली तिने ग चपराक, सनातन्यांच्या तोंडावर दिली तिने ग चपराक, म्हणून सांगते तुला ग बाई अ आई गिरव, म्हणून सांगते तुला ग बाई अ आई गिरव. काळाची ग ओळखून पावलं, काळाची ग ओळखून पावलं, शिक्षणात झाला बदल.
काळाची ग ओळखून पावलं, शिक्षणात ग झाला बदल. वंचित मागास साऱ्याच महिला झाल्या किती ग सक्षम. वंचित मागास साऱ्याच महिला झाल्या किती ग सक्षम. म्हणून सांगते तुला ग बाई अ आई गिरव. म्हणून सांगते तुला ग बाई अ आई गिरव. नर नारी रथाची ग चाके दोन. नर नारी रथाची ग चाके दोन. राष्ट्रपती द्रौपदी राष्ट्रपती पदी झाली द्रौपदी विराजमान. राष्ट्रपती पदी द्रौपदी झाली विराजमान. म्हणून सांगते तुला ग बाई अ आई गिरव. म्हणून सांगते तुला ग बाई अ आई गिरव. नारी जीवना आला आकार, घेऊन शाळा शिक्षण. नारी जीवना आला आकार, घेऊन शाळा शिक्षण. म्हणून सांगते तुला ग बाई अ आ इ ई गिरव. म्हणून सांगते तुला ग बाई अ आई ई गिरव. अ आई ई गिरव. धन्यवाद.